नमस्कार मित्रमैत्रिणींनो आणि गजानन महाराजांच्या भाविक भक्तांनो, सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही सर्व कसे आहेत? सर्व चांगलेच असणार, कारण आपल्या डोक्यावर आपल्या गुरु माऊलीचा वरद हस्त आहे. एक सुरक्षा कवच आपल्या भोवती आपल्या गुरु माऊलीचं असतं, त्यामुळे आपल्याला चिंता करायची काहीच गरज नाही. आपण सर्व महाराजांच्या छत्रछायेखाली, त्यांच्या मायेच्या पदराखाली खरंच खूप सुखी आणि समाधानी आहोत. आणि मला खरंच आज आता तसे खूप दिवस झाले मला अनुभव तुम्हाला सांगायचा होता, पण आज गुरुपौर्णिमा आहे म्हणून मी तुम्हाला आज माझा एक अनुभव सांगते. आणि माझा मागचा एक गुरुपौर्णिमेचा मला गजानन महाराजांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी फुलाचा प्रसाद दिला होता. तो जर अनुभव तुम्ही कोणी ऐकला नसेल तो पण अनुभव नक्की ऐका, कारण तो अनुभव गुरुपौर्णिमेच्या दिवशीच मला आलेला होता आणि गजानन महाराजांनी मला फुलाचा प्रसाद दिला होता. आणि आता मी माझा अनुभव तुम्हाला सांगते. हे जे महाराज तुम्हाला दिसत असतील तर ह्या महाराजाविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हे पहा, हे इथं तुळस आहे, तुळशीजवळ मी हे बाबा ठेवलेले आहेत. कारण आता मी तुम्हाला सांगते, हे महाराजांची मूर्ती खूप जुनी आहे, म्हणजे 12-13 वर्ष जुनी ही महाराजांची मूर्ती आहे. आणि खरंच खूप साथ दिलेली आहे या बाबांनी मला. आणि काय झालं होतं, मी सुरुवातीला एका घरी म्हणजे भाड्याने राहत होते. त्यावेळेस माझा मुलगा 1 वर्षाचा होता, मोठा मुलगा. आणि तो खेळत असताना तसं त्याला अशी सवय होती, म्हणजे त्याला इतकं देवाची आवड वगैरे होती, तो देवाकडे कधीच असा जात नव्हता, देव उचलून आणत नव्हता, देव घराकडे जात नव्हता, देवाशी खेळत नव्हता, कधीच नाही. फक्त पाया पडायचा आणि देवाला काय प्रार्थना करायची करायचा, तेवढंच त्याला माहीत होतं. तो असे देव वगैरे उचलून खेळायला तो कधीच घेत नव्हता, कारण त्याला तशी शिकवणच होती. पण मग तो दुसरीकडे खेळत असताना ही मूर्ती होती आणि त्याला दुसरीकडे खेळत असताना या मूर्तीला त्याचा बॉल गेला आणि धक्का लागला. आणि ही मूर्ती रांगोळीची असते. आणि मी तुम्हाला सांगते, म्हणजे ही मूर्ती इतक्या वरतून खाली पडली, पण पहा एकदम व्यवस्थित आहे. फक्त याच्यातली जी रांगोळी आहे तीच फक्त निघून गेली आणि बाबा सगळे व्यवस्थित आहेत. थोडंसं कुठंच काही झालेलं नव्हतं, नाहीतर मी तिथं जर का घरात त्या नवीन घरी गेले आणि असं झालं, मी एक दिवस पण त्या घरात राहिले नसते, कारण माझ्या बाबासोबत तिथं असं झालं असतं तर मी समजून घेतलं असतं की बाबांनी मला संकेत दिले.
पण तेव्हापासून ही मूर्ती माझ्याकडे आहे आणि खूप वर्ष खूप सुखदुःखात माझ्यासोबत आहे. मी खूप बोलायचे बाबाला, माझे सगळं मन हलकं करायचे, बाबाशी बोलायचे, सर्व काही खूप सुखदुःखात साथ दिलेली आहे. आनंद सांगायचे, दुःख सांगायचे, रडायचे, कधी भावनिक व्हायचे, कधी धार्मिक होऊन बाबाला खूप गप्पा मारायचे, कधी अनुभव, खूप सारे अनुभव येत होते. आणि या मूर्तीतून खरंच खूप खूप आठवणी आहेत. पण मग ही मूर्ती खूप जुनी आहे म्हणून मग मी काय केलं, बरेच दिवस झाले आता 5-6 वर्षापासून मग मी देवघरातून, आता माझ्याकडे 2-3 झालेले आहेत मूर्ती वगैरे फोटो, म्हणून मी हे बाबा बाजूला काढले. आणि दर गणपती विसर्जन वगैरे असला की मी दरवेळेस असा विचार करते की आपण आता हे विसर्जन करू ह्या मूर्तीचं. आणि मी गणपतीजवळ बराच वेळेस ठेवलं आणि कितीदा तरी मी उचलून आणलं की नाही, आणि पण कधी लक्षातच राहिलं नाही, कधी कोणाला सांगितलं त्यांनी नेलंच नाही, कधी मलाच काय वाटलं पाहून मीच स्वतः उचलून आणलं. आणि बऱ्याच दिवसापासून मी असा विचार केला की महादेवाच्या मंदिरात तिथं मूर्त्या वगैरे असं आणून ठेवतात, आपण तिथं नेऊन ठेवू. पण मी ठेवूनच म्हणजे माझं असं सांगते ना मी, माझी इच्छा झाली नाही, योग आला नाही आणि मी हे बाबा कुठंच गेले नाही मला सोडून. आणि मग आत्ता काल परवा सहज मी आवरत असताना मला पर्समध्ये दिसले की मी मंदिरात ठेवण्यासाठी ठेवले होते, मी ते काढले, स्वच्छ धुतले. काल का परवाचीच गोष्ट आहे, मी आणि हे तुळशीजवळ इथं आणून ठेवले. आणि खरंच म्हणजे मला माझे बाबा याच्याहूनच मला कळतं की मला माझे बाबा सोडून कधीच कुठंच जात नाहीत. ते प्रत्येक, आता मी मूर्तीचा पण एक अनुभव सांगितला तुम्हाला, मी जितक्या जणांना मूर्ती आणते माझ्याकडे एकदा बाबा आले ते कुठंच जातच नाहीत. तसंच झालं, हे पण बाबा माझ्यासोबतच आहेत. इथं का होईना तिन्ही सांजेच्या वेळेला दिवा अगरबत्ती वगैरे सर्व पूजा मी इथं पण करते. पण हे योग्य आहे का नाही बाबाला इथं ठेवणं, हे पण तुम्ही मला कॉमेंट्स द्वारे सांगा. कारण खरंच मी ठेवलं पण मला कुठून तरी असं वाटतंय की मी बाहेर का बरं ठेवले. पण मग घरात पण पूजा होत नव्हती, कारण माझ्याकडे 2-3 मूर्ती आहेत गजानन महाराजांच्या, फोटो आहे तर. आणि इथं थोडंसं मूर्तीला पाठीमागून थोडंसं हे झालेलं आहे. तसं तर महाराजांनी मला सांगितलेलंच आहे ते, कारण त्या गुरुपौर्णिमेचा माझा अनुभव ऐका, त्याच्यातून तुमच्या लक्षात येईल की बाबांनी काय सांगितलं होतं, म्हणजे कसा अनुभव मला आला होता. आणि हा एक अनुभव आलेला आहे. बाबा मला खरंच कुठं सोडून जात नाही, त्याचं खूप समाधान आहे. आणि हे बाबा मी इथं ठेवले.
तर हे खरंच योग्य आहे का? मला खरंच सांगा. मला तुमच्या मार्गदर्शनाची खरंच गरज आहे, कारण तुम्ही सर्व गजानन महाराजांचे भक्त आहेत आणि तुमच्या कोणाच्या तरी कॉमेंट्सद्वारे असा मला संकेत भेटेल की बाबांनीच मला सांगितलं असंही मला वाटेल. आणि खरंच मला सुचवा, मी हे योग्य केलं का? आणि एक असाच अनुभव आहे माझा गजानन महाराजांच्या मूर्ती फोटोचा, तो पण मी तुम्हाला सांगेल. पण आता सध्या मी काय करू हे मला नक्की कळवा. गणगण गणात बोते गजानन महाराज की जय.